तर आज आपण बनवणार आहोत दह्याची कढी. त्यासाठी लागणारे साहित्य बघा. दह्याचं पॅकेट घेतलेलं आहे. दही आपण हे घुसळून घेणार आहोत ह्यानी पातळ ताकासारखं करून. तर हे इथे कढीपत्ता घेतलेला आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहोत, हळद, जिरं, मोहरी फोडणीसाठी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि याचा मसाला करणार आहोत. खोबरं थोडंसं, जिरे, मेथीदाणे, लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे आपण याचं वाटण करणार आहोत. हे बारीक करून घेणार आहोत. हे पहा, आता आपण बारीक करून घेतलेलं आहोत. जास्त बारीक केलेलं नाही, मोठं मोठं असं केलेलं आहे. बेसन पीठ आपण याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. दह्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता हे जे आपण बारीक करून घेतलेलं वाटण आहे ते याच्यामध्ये ॲड करूया आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण आता फोडणी देऊया. मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकून घेऊया. कढीपत्ता देऊया फोडणीला. आता तडतडेल चांगलं. गॅस कमी करून घेऊया आणि हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ याच्यातच ॲड केलेलं आहे. गॅस कमी करून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण हे जे फेटून घेतलेलं आहे दही पाणी ओतून, तर ते आता याच्यामध्ये ॲड करूया. तर आपली कढी रेडी आहे. आता गॅस कमी करून ठेवायचा आहे, म्हणजे आपली कढी व्यवस्थित तयार होईल. हलवत राहायचं आहे असं, मध्ये मध्ये असं हलवत राहायचं आहे, म्हणजे घट्ट होणार नाही. वरून कोथिंबीर ॲड करूया.
तर कढी बनवताना लक्षात ठेवा, याला उकळी येऊन द्यायची नाही आहे, त्यामुळे मीडियम गॅस करून आपण ना याला हलवत राहायचं आहे. असं एक 10 ते 15 मिनटं असं हलवत राहावा, नाही तर मग त्याला असं वरती थर आल्यासारखं तयार होतं. आपल्या ह्याला आलेलं नाही आहे बघा, व्यवस्थित झालेली आहे आपली कढी. असं हलवत राहायचं आहे, त्याला उकळी येऊन द्यायची नाहीये, कारण दही फुटेल मग.